Sharad Pawar साहेब यांचा 12 डिसेंबर रोजी वाढदिवस आहे आणि त्यांचा हा वाढदिवस सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज आपल्यासोबत आहेत तुषार मालोजी भोसले. ते सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. आज ते पवार साहेबांना त्यांच्या शब्दात शुभेच्छा देत आहेत.
शिवेंद्र उद्योग समूह म्हणून मी हॉटेल व्यवसाय हा अत्यंत चांगल्या पटीने सांभाळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत असताना 2010 साली मी राष्ट्रवादी विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदा मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं राष्ट्रवादी विद्यार्थी सरचिटणीस माण तालुका हे पद दिले होते. त्यानंतर माझ्या कामाचा अनुभव आणि त्यावरती मी केलेलं काम याच्या जोरावरती मला राष्ट्रवादी विद्यार्थ्यांसाठी माण तालुका उपाध्यक्ष हे पद दिलं. 2014 साली मला नंतर माण तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थ्यांसाठी परत मला तालुका अध्यक्ष म्हणून माझी पदी निवड झाली. त्याच कामाच्या जोरावरती विद्यार्थ्यांसाठी अनेक प्रश्नांसाठी मी प्रयत्न केले. ST आंदोलन असेल, विद्यार्थ्यांसाठी कॉलेजमध्ये येणाऱ्या अडचणी असतील, विविध पासेससाठी असतील, मुलींच्यासाठी काय अनेक प्रश्न असतील, त्यासाठी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अनेक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळाले. त्यामध्ये मग आम्हाला प्रभाकरजी देशमुख साहेब असतील, माननीय शशिकांतजी शिंदे साहेब असतील, आमचे युवकचे अध्यक्ष तेजसदादा शिंदे असतील, अनेकांनी च्या मार्गदर्शनाखाली मी चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रगतशील काम केलं. त्याचप्रमाणे 3 ते 4 वर्षाच्या माझ्या प्रदीर्घ कामाच्या जोरावरती आमचे अध्यक्ष तेजसदादा शिंदे यांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला 2017 साली राष्ट्रवादी युवक सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड झाली आणि त्यासाठी मला लाख मोलाची साथ लाभली. हे आमचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. पवार साहेब हे असं एक नेतृत्व आहेत, ते संपूर्ण देश त्यांना जाणता राजा म्हणून ओळखतो, असं एक नेतृत्व आहे. मग ते युवकांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, लहानग्यांसाठी असेल किंवा वयोवृद्धांसाठी असेल, सगळ्यांना जाणता राजा म्हणून त्यांची एक ओळख आहे. त्यांचे आतापर्यंतचे शेतकऱ्यांसाठी अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्यांच्यासाठी काम करणारे एक नेतृत्व म्हणून पवार साहेबांच्याकडे बघितलं जातं. शेतकऱ्यांच्या कोणतीही प्रसंगी वाईट वेळ असेल किंवा ती चांगली वेळ असेल किंवा शेतकऱ्यांना होणारा एखादा अन्याय असेल, त्यासाठी झटणार नेतृत्व म्हणून पवार साहेबांच्याकडे बघितलं जातं.
एखादी अतिवृष्टी आली त्या काळात सुद्धा पवार साहेब शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्याच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्या शेतकऱ्यावर कसा आपल्याला मार्ग काढून त्याला कोणत्या पद्धतीने त्याला फायदा होईल याची दृष्टी
साहेबांच्याकडे असते.
साहेबांच्यावर आहे. आणि एखाद्या कोणत्याही प्रश्नाचं तुम्ही त्यांना उत्तर विचारा, प्रश्नांचं उत्तर हे साहेबांच्याकडे तयार असतं. असं एक नेतृत्व म्हणजे ते पवार साहेब आहेत. अनेक कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहणारं नेतृत्व म्हणजे आमचे पवार साहेब आहेत. अनेक कार्यकर्त्यांचं कार्यकर्ता घडवणारे विद्यापीठ म्हणून पवार साहेबांच्या बघितलं जातं. आणि पवार साहेबांसारखं एक नेतृत्व जे आमच्या महाराष्ट्राला लाभलेलं आहे, असे नेतृत्वात आम्हाला काम करण्याची जी संधी मिळाली आहे त्याबद्दल पवार साहेबांना मी धन्यवाद मानतो साहेबांचे. आणि इथून पुढं पवार साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार ह्या महाराष्ट्राला लाभावं अशी एक मी साहेबांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. पवार साहेबांच्याकडे एक असं नेतृत्व आहे, ते पवार साहेब युवकांना, म्हणजे तो गरीब घराण्यातील मुलगा असेल किंवा सर्वसामान्य तरुण असेल, त्यालाही तरुणांना संधी देणारं नेतृत्व म्हणून हे पवार साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्याचबरोबर एक उत्तर द्यायचं म्हणलं तर आबांचे चिरंजीव रोहित पाटील यांना एवढा पवार साहेबांच्याकडे सर्वसामान्य हे जनता असताना, एवढे आमदार असताना सुद्धा एवढ्याशा 20 ते 25 वर्षाच्या युवकाला पक्षप्रतोद म्हणून संधी देणारं नेतृत्व म्हणून पवार साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्या युवकांच्या मध्ये रोहित पवार असतील, रोहित पाटील असतील किंवा आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख सारखे सर्वसामान्य घरातील मुलगा असेल, त्याला आमदार म्हणून तिकीट देणारं नेतृत्व म्हणून पवार साहेबांच्याकडे बघितलं जातं.